लातूरमध्ये विलासराव देशमुख फाउंडेशनतर्फे भरलेल्या महिला उद्योजिका व्हीडीएफ बाजारचा शुभारंभ खासदार डॉक्टर शिवाजी काळगे आणि डॉक्टर सविता काळगे यांच्या हस्ते झाला. जिल्ह्यातील गुणी महिलांच्या सक्षमीकरणासाठी व्हीडीएफ बाजार एक महत्त्वाचं व्यासपीठ असून लातूरच्या जिल्हा क्रीडा संकुलात त्यांच्यामार्फत बचत गटाच्या महिलांनी तयार केलेलं विविध साहित्य विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आलंय. दिवाळी सणाच्या निमित्तानं बाजार आयोजित केल्याबद्दल बचत गटाच्या महिलांनी तसंच ग्राहकांनीही आयोजकांचे आभार मानले. 2 दिवस चालणाऱ्या या बाजारात जवळपास 160 बचत गटांचे स्टॉल आहेत.
त्या बचत गटामार्फत आम्ही इथे स्टॉल लावलेला आहे. विलासराव देशमुख फाउंडेशनतर्फे ह्या महिलांना जे प्लॅटफॉर्म तयार करून दिलेला आहे आणि अतिशय सुंदर असा प्रतिसाद मिळत आहे. आमचं हे स्टॉल आहे क्राफ्टचं, पण आम्ही इथं एक वेगळं काहीतरी लोकांना खायला मिळावं या उद्देशाने आम्ही उकडीचे मोदक ठेवलेले आहेत, जे की पुणे किंवा कोकण इथंच आपल्याला ते खायला मिळतं.
मी कधी असं स्टॉल वगैरे लावला नव्हता. मी घरातूनच शिवून देत होते, रेडीमेड, म्हणजे असं नऊवारी वगैरे शिवून देत होते, पण असं कधी मी स्टॉल लावून कधी विक्री केली नव्हती. पण हा अनुभव आम्हाला क्रीडा संकुलन इथे फाउंडेशनमध्ये स्टॉल लावून हा पण अनुभव घ्यायला भेटला. आणि म्हणजे हा स्टॉल आता जशी संधी दिली आम्हाला, तसं प्रत्येक वेळेस याने आम्हाला दिवाळीच्या वेळेस म्हणा, मोठे मोठे अशा संक्रांती असते त्यावेळेस याने आम्हाला असं संधी दिली पाहिजे.
राष्ट्रीय पोषण